Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
पट्टण कोडोलीच्या रोहिणी देवबा या सुवर्णकन्येची हत्तीवरून मिरवणूक काढत भव्य नागरी सत्कार. ढोल ताशाच्या गजरात साखर वाटत आनंदोत्सव साजरा. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली गावची सुवर्णकन्या, आंतरराष्ट्रीय महिला कुस्तीपटू रोहिणी खांदेव देवबा हिचा ढोल ताशाच्या गजरात लेझिमसह गावातून साखर वाटत हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. थायलंड येथे झालेल्या वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत कुस्तीमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून दिल्याने तिचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी श्री विठ्ठल बिरदेव मंदिरापासून गावातील जुने ST stand, Shastri चौक, बाजारपेठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, न्यू ST stand मार्गे ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावातील सर्व शाळांचे विद्यार्थी, ग्रामस्थ आणि खेळाडू मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत रोहिणीने भारताला सुवर्णपदक मिळवून देत सुवर्ण कामगिरी करत भारताचे नेतृत्व केले. तिने 33 किलो वजनी गटात जपान, मंगोलिया, कझाकिस्तान, उझबेकिस्तान या देशांच्या खेळाडूंवर मात करत भारताचे नाव सुवर्णपदकावर कोरले.